तुमचं किंवा तुमच्या मुलांचं आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्समध्ये ऑफिसर व्हायचं स्वप्न आहे का? पण माहीत नाही परीक्षा कधी होते, परीक्षेबद्दल माहीत नाही, फिजिकल क्रायटेरिया काय लागतात किंवा NDA म्हणजे काय माहीत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. या व्हिडिओमध्ये आपण NDA बद्दल संपूर्ण माहिती मराठीमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, जय हिंद. मी जयंत सावंत तुम्हा सर्वांचं द्रोणाचार्य डिफेन्स अकॅडमीच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला NDA ही परीक्षा द्यायची असते किंवा NDA बद्दल माहिती करून घ्यायचं असतं, पण NDA परीक्षा नक्की काय आहे हेच आपल्याला माहिती नसतं. तर आज आपण NDA या परीक्षेबद्दल अगदी सोप्या भाषेत पाहणार आहोत. बिफोर that मी माझ्याबद्दल थोडं इंट्रोडक्शन देतो. मी जयंत सावंत, मी स्वतः UPSC through recommended officer आहेत. UPSC through मी असिस्टंट कमांडंट म्हणून माझं सिलेक्शन झालेलं आहे. मला 12 वर्षापेक्षा जास्त शिकवण्याचा अनुभव आहे. माझ्या थ्रू एक नियर अबाउट एक 400-500 स्टुडंट्स सिलेक्शन झालेलं आहे. मी UPSC आणि MPSCच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करतो आहे आणि तोच प्रयत्न मी NDA मध्ये सुद्धा आता आपण करणार आहोत. आपला पर्पज हाच आहे की मराठी मुलगा किंवा मराठी ज्या विद्यार्थ्याला वाटतं की NDA परीक्षा अवघड आहे, मराठीमधून प्रिपरेशन करता येत नाही, त्या विद्यार्थ्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर NDA म्हणजे काय आता हे पाहू. NDA म्हणजे काय? NDA म्हणजे नॅशनल DefenceAcademy. ही अकॅडमी पुण्यामध्ये Khadakwasla या ठिकाणी आहे. NDA ही भारत सरकारची IndianArm फोर्सची एक प्रीमियर ट्रेनिंग अकॅडमी आहे, जिथे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स अशा एकत्रित एक काय केले जातात, ट्रेंड ऑफिसर केले जातात. ठीक आहे. आणि हे ट्रेंड ऑफिसर इथे कॅडेट म्हणजे तुम्ही as an cadet in future officers म्हणून घेतात. मग इथे तुम्हाला ट्रेनिंग झाल्यावरती तुम्ही आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्स मध्ये ऍज अन ऑफिसर म्हणून तुमचं सिलेक्शन होतं. ठीक आहे. मग NDA म्हणजे ऑफिसर बनण्याचा पहिला आणि सर्वात बेस्ट मार्ग आहे. ठीक आहे. तर आता मुळामध्ये NDA साठी क्रायटेरिया काय लागतो किंवा NDA ची परीक्षा कधी द्यायची? NDA ची परीक्षा तुम्ही 12th बेसवर देऊ शकता किंवा 12वी झाल्यानंतर देऊ शकता किंवा 12वीला असताना म्हणजे 12th appear असता किंवा 12th झाल्यानंतर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. ठीक आहे. याला एज लिमिट आहे 16.5 ते 19.5 वर्षापर्यंत. आणि जेवढं लवकर तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट कराल, लक्षात घ्या, जेवढं लवकर तुम्ही प्रिपरेशन, लवकर म्हणजे कधी 8th, 9th, 10th किंवा 11thला असताना जर तुम्ही प्रिपरेशन कराल, early start future officer म्हणजे काय, जेवढी लवकर तयारी कराल तेवढं तुम्ही यशाच्याकडे लवकर पोहोचाल. ठीक आहे.
आता NDA through which officers म्हणजे NDA through, sorry, NDA through which forces, तुम्ही कोणत्या कोणत्या फोर्सेस मध्ये जाता? NDA मधून तुम्ही तिन्ही फोर्सेस मध्ये एंट्री मिळवू शकता. कोणत्या कोणते? IndianArmy, IndianNavy आणि एअरफोर्स. या तिन्ही मध्ये ऑफिसर रँक पासून तुमचं करिअर काय होऊ शकतं, स्टार्ट होतं किंवा सुरू होतं असं आपण म्हणू शकता. ठीक आहे. तुमचं काय ऍज अन ऑफिसर असता, तुम्ही ऍज अन लेफ्टनंट म्हणून तुमचं सिलेक्शन घेतलं होतच. ठीक आहे. आता NDA याची सिलेक्शन प्रोसेस कशी आहे? NDA ची सिलेक्शन प्रोसेस ही तीन स्टेप्स मध्ये असते, लक्षात घ्या. पहिली स्टेप्स असते ज्याला म्हणतो आपण रिटन पेपर. आता रिटन पेपर म्हणजे आपल्याला पेपर लिहायचा आहे का? तर नाही. पेपर हा MCQ type, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो बहुपर्यायी. एक क्वेश्चन चार ऑप्शन आहे, जो करेक्ट आहे त्याला फक्त सर्कल करायचा. आता रिटन पेपर किती असतात? तर पेपर दोन असतात. फर्स्ट पेपर असतो हा मॅथमॅटिक्स असतो. मॅथमॅटिक्सचे किती क्वेश्चन असतात? तर 120 क्वेश्चन असतात, 120 प्रश्न असतात. एक प्रश्न 2.5 मार्काला, 300 मार्कचा पेपर आहे पहिला. कोणता? मॅथचा. सेकंड पेपर जो आहे ज्याला आपण गॅट म्हणतो. गॅट म्हणजे काय? General ability test. ह्याच्यामध्ये सुद्धा किती क्वेश्चन्स असतात किंवा ह्याच्यामध्ये दोन पार्ट असतात, इंग्लिश आणि GK. दोन्ही पार्ट्स मिळून एक 150 क्वेश्चन असतात. एक क्वेश्चन 4 मार्कला, असे 600 मार्काचा पेपर आहे, लक्षात घ्या. सेकंड पेपर 600 मार्काचा, फर्स्ट पेपर 300 मार्काचा, असे टोटल 900 मार्काचे रिटन पेपर होतात. ठीक आहे. आता 900 पैकी एक कट ऑफ लागतो. जर मागच्या 10 वर्षाचं जर बघितलं, नियर अबाउट एक 350, 370 किंवा 380, 350 ते 380 पर्यंत कट ऑफ लागतो. किती? 900 पैकी. जेव्हा तुम्ही रिटन क्लिअर करता, तुम्ही कुठे सिलेक्ट होता, ज्याला स्टेप 2 सेकंड म्हणतो किंवा आपण ज्याला म्हणतो आपण SSB. SSBInterview ही 5 दिवसाची चालते. आता SSB म्हणजे काय? SSB म्हणजे सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड. मला विचाराल तर माझा फुल फॉर्म आहे सर्व सत्य बोलायचं. त्यालाच मी हिंदीमध्ये सुद्धा बोलतो सब कुछ सच बोलना. ठीक आहे. आता SSB मध्ये काय असतात? तर बेसिकली तुमचे सायकोलॉजिकली किती, तुम्ही सायकोलॉजिकल किती स्ट्रॉंग आहात, तुम्ही मेंटली किती स्ट्रॉंग आहात, त्याच्यानंतर तुमचं ग्रुपमध्ये कसं आहे, तुमची लिडरशिप क्वालिटी आहे का, तुमच्याकडे ऑफिसर लाईक क्वालिटीज आहे का, ह्या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू पण असतात, तुम्हाला कॉन्फरन्स पण असतात. असे एक 5 दिवस चालण्याची प्रोसेस आहे. ठीक आहे. आणि लास्ट स्टेप्स म्हणजे काय असतात, एक बेसिक मेडिकल चेकअप केलं जातं किंवा मेडिकल टेस्ट असते. या अशा 3 स्टेप जर तुम्ही क्रॉस कराल किंवा क्लिअर कराल तर तुम्हाला NDA मध्ये एंट्री मिळते. ठीक आहे. तर आता सगळ्यात मोठा आपला गैरसमज किंवा ज्याला आपण मिथ म्हणतो, सगळ्यात मोठा बिग मिथ किंवा मोठा गैरसमज काय? आता सर आम्ही मराठी मीडियमचे स्टुडंट आहोत, आम्हाला NDA परीक्षा देता येते का?
किंवा NDA ह्या परीक्षे थ्रू किंवा आमचं इंग्लिश वीक आहे, NDA शक्य आहे का? तर माझं उत्तर आहे 100% शक्य आहे. कारण ही परीक्षा इंग्लिशसाठी होत नाही, ही परीक्षा तुमच्या कन्सेप्ट क्लिअरिटीसाठी होते. जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्ही परीक्षा क्रॅक करू शकता, 100% क्रॅक करू शकता. म्हणूनच प्रॉब्लेम इंग्लिश नाही, प्रॉब्लेम आहे कन्सेप्ट क्लिअरिटी. कन्सेप्ट जर मराठीत समजला तर आन्सर आपण इंग्लिशमध्ये मार्क करू शकतो. आता पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये असतो? पेपर इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये असतो. ठीक आहे, आपल्याला ऑल ओव्हर इंडिया पेपर आहे, त्याच्यामुळे दोन भाषेत पेपर आहेत, दोन भाषेत प्रश्न येतात, इंग्लिशमध्ये सुद्धा असतो आणि हिंदीमध्ये सुद्धा असतो. आपल्याला फक्त कन्सेप्ट समजून घ्यायचे, लक्षात घ्या. मान्य NDA मध्ये इंग्लिश लागतात, पण एवढं हाई फंडू लागत नाही, ते तुमचं करून घेण्याची जबाबदारी आमची आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, इंग्लिश हा प्रॉब्लेम नाहीये, इथे काय प्रॉब्लेम आहे? Concept clear. जर तुम्ही कन्सेप्ट वरती काम कराल तर NDA ची परीक्षा तुम्ही क्रॅक करणारच. आता NDAचं प्रिपरेशन आपण ऑनलाईन पद्धतीने करू शकतो का? तर 100% आजच्या काळामध्ये NDAचं प्रिपरेशन आपण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करू शकतो. फक्त कोचिंग अशी पाहिजे जी कन्सेप्ट मराठीमध्ये एक्सप्लेन करते आणि NDA exam साठी इंग्लिश आन्सर तयार करते. ठीक आहे, म्हणजे आपण काय करणार आहोत, तुमचे कन्सेप्ट जे आहेत हे मराठीमध्ये शिकवणार आणि तुम्हाला जो क्वेश्चन्स आहे ते कसं टॅकल करायचं हे आपण तुम्हाला इंग्लिशमध्ये शिकवणार आहेत. म्हणजे आपण ऑनलाईन जी कोचिंग देणार आहोत ही कोचिंग मराठी प्लस इंग्लिशमध्ये असणार आहे. आपला पर्पजच हा आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्या गावातला, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक गावातला, प्रत्येक तालुक्यातला जो 10वी नंतर, 11वी नंतर, 12वी नंतर ज्या मुलाला डिफेन्समध्ये यायचं स्वप्न आहे त्या मुलाला ही परीक्षा देता यावी. फक्त तो इंग्लिशमध्ये लॅक आहे म्हणून ही परीक्षा देण्यापासून वंचित न राहण्यासाठी आपण हे करत आहे. पण त्याच्यासाठी आम्ही काय घेऊन आलो आहोत हे सगळ्यात महत्वाचं आहे. किंवा ही परीक्षा तयारी कधी केली पाहिजे NDA ची, जेवढ्या लवकर तुम्ही तयारी कराल तेवढ्या तुम्ही तुमच्या स्वप्नापर्यंत, ऑफिसर होण्याच्या स्वप्नापर्यंतच्या जवळ जाल. जर तुम्ही 8वी, 9वी, 10वी किंवा 11वी, 12वी मध्ये असाल तर तुम्ही ही तयारी करू शकता, कारण ही परीक्षा 12वी बेसवर आहे. आपण थोड्याच वेळीपूर्वी बघितलं. NDA officer बनायचं स्वप्न पाहत असाल आणि महाराष्ट्रामधून असाल तर आजच योग्य डायरेक्शन मिळणं खूप गरजेचं आहे. आता डायरेक्शन मिळणार कसं, कारण आपल्याला NDA म्हणजेच काय माहित नाही. म्हणूनच आम्ही ही NDA लेक्चरची एक सिरीज घेऊन येत आहे, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण NDA ची प्रोसेस काय चालते हे अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. ठीक आहे, पण आता आम्ही त्याच्यासाठीच NDA काय आहे ही परीक्षा प्रत्येक मुलाला तर समजणं पाहिजेच आहे, पण प्रत्येक मुलाला आपण सिलेक्ट करून चालेल का? ठीक आहे, ह्याच्यासाठी काय जी खरंच महाराष्ट्रातली डेडिकेटली पॅशनेटेड मुलं आहेत, ज्यांना खरंच NDA ही परीक्षा द्यायची आहे, त्या मुलांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज NDA scholarship taste 2026. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ही पहिली परीक्षा 5 एप्रिलला होणार आहे, दुसरी परीक्षा 10 मे ला होणार आहे. ठीक आहे, ही परीक्षा जी मुलं क्रॅक करतील त्यांना क्लासच्या कोर्स मधून, लक्षात घ्या, क्लासच्या कोर्स मधून स्कॉलरशिप मिळणार आहे 50%. ही नवीन बॅच ऑनलाईन बॅच आहे, 1 जून 2026 रोजी चालू होणार आहे. म्हणून आमचं हेच स्वप्न आहे, NDA through NDA मध्ये जे ऑफिसर होणार आहेत महाराष्ट्रातून जास्तीत जास्त तयार करायचे आपल्याला. ह्याच्यासाठीच मला तुमची साथ पाहिजे. मी तयार आहे, तुम्ही तयार आहात का हे मला एकदा सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत NDA officer कसं बनायचं, स्टेप बाय स्टेप आपण एक रोड मॅप बघणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला NDA म्हणजे स्टार्ट टू एंड हे सगळ्या गोष्टी कळणार आहे. फक्त रिप्लाय करा कंटिन्यू व्हिडिओ 2. ठीक आहे, आणि आपण पूर्ण 1 ते 10 अशा पूर्ण सिरीज NDA चे घेऊन आलो आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला ह्या लेक्चर आवडला असेल तर नक्कीच आम्हाला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला काही तुमच्या डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you very much. Jai Hind.